हतबल मी झालो श्री गणा. मी काकुळतीला आलोय गणेशा, आता तूच तूच सगळं सांभाळणार, तुझ्या हाती सगळा शेतकरी राजा म्हणतोय. काय म्हणतोय? अरे हतबल मी झालो श्री गणा, आता आसरा तूच माझा. हतबल मी झालो श्री गणा, आता आसरा तूच माझा. कोण म्हणतोय? त्या शेताच्या बांधावरून हा, त्या शेताच्या बांधावरून हा, अरे नवी तुला बळीराजा हो. हतबल मी झालो श्री गणा, आता आसरा तूच माझा. हतबल मी झालो श्री गणा, हतबल मी झालो श्री गणा, आता आसरा तूच माझा. त्या शेताच्या बांधावरून हा, त्या शेताच्या बांधावरून हा, विनवी तुला बळीराजा हो. हतबल मी झालो श्री गणा, आता आसरा तूच माझा. हतबल झालो गणा, आता आसरा
हतबल झालो
दूर नको दूर.
आता आसरा तूच माझा.
आणि म्हणून मित्रांनो, अंतरा मुखडा लिहिला मुखडा. आणि माझे महाराष्ट्रातले ख्यातनाम कवी गायक, ज्यांची मी अनेक गाणी मित्रांनो माझ्या मुखातून, लोकांना त्याचं वाईट वाटतं पण मी गायले, त्यांना मी मुखडा सांगितला की दादा अंकुश दादा मोहिते पोरांनो रेकॉर्ड करून ठेवा. मी त्यांना मुखडा सांगितलं, दादा मला मुखडा सुचलाय, माझ्या वडिलांप्रमाणे त्यांना मानतो, मला मुलगा मानतात, लेकाशिवाय बोलत नाही. त्यांना म्हटलं मुखडा सुचला असा. आज त्यांनी पहिलं पहिल्यांदा, आज तुम्ही उद्या चौकशी करून बघा, खोपी गावामध्ये राहतात, खोपीकर आहेत. आज त्यांनी पहिल्यांदा भात लावणी केली. हा पहिला शेतकरी आहे ज्यानं मे महिन्यात पेरणी केली. आमची अजून पेरणी पण नाही, दाढी पण नाही आलेल्या वरती. ही खरी गोष्ट आहे. आणि म्हणून त्यांनी मला अंतरे दिले, या गणाचे अंतरे. मुखडा मी लिहिला, सचिन बुवाने लेखासारखं मांडतात आणि प्रत्येक गोष्ट त्यांच्याकडून भांडून घेतो. मुखडे घेतले, अंतरे घेतला, मुखडा मी लिहिला, अंतरे घेतले भांडून. कशा आहेत ते ऐका. पेरणी आता मी केली चालू, पेरणी आता मी केली चालू, पेरणी आता मी केली चालू, पेरणी आता मी केली चालू. भात नाचणीवरी, भात नाचणीवरी लावली शालू, भात नाचणीवरी लावली शालू, भात नाचणीवरी लावली शालू, भात नाचणीवरी लावली शालू. एक नंबरची ज्वारी असते तिला शालू म्हटलं जातं. एक नंबरची ज्वारी जी आहे तिला शालू म्हटलं जातं, म्हणून म्हणतोय भात नाचणीवरी लावली शालू, कणस टपोरी लागतील डोलू, सांग पावसाला नको हाई दोस घालू, सांग पावसाला नको हाई दोस घालू. येऊ नको आता पडून जा,
पावसाला
हाई दोस
घालू.
कणस टपोरी लागतील डोलू, सांग पावसाला नको हाई दोस घालू, सांग पावसाला नको हाई दोस घालू,
सांग पावसाला नको हाई दोस घालू.
चौथी पास, फार फार तर चौथी असतील. चौथी शिकलेल्या माणसाची लेखणी बघा. हा, एखाद्या एमपीएससी युपीएससी वाल्याला आजवल अशी लेखणी आहे. जमत नाही त्यांच्या गाण्याची कटिंग द्यायला, आणि म्हणून काही लोकांच्या पोटात दुखतंय असू द्या, पण मी मात्र अभिमानाने नाव घेतो. जे माझं आहे ते माझंच आहे. हा, जे त्यांचं आहे त्यांचं मी नाव निश्चितपणे प्रत्येक कार्यक्रमात मी घेतोय आणि इथून पुढे पण घेणार आहे. माझ्या बापाला मीच अजरामर करणार आहे, म्हणून म्हणतो कर्जापायी आता सोसायटीवाले येतील, सोसायटीवाले कर्ज द्या, कर्ज घ्या, कर्ज घ्या. सोसायटीवाले गावाला, इकडे नाही मुंबईत नाही. कर्जापायी सुचे न काही, त्या कर्जापायी सुचे न काही, उतरव माझा तो बोजा. हो हतबल झालो श्री गणा, आता आसरा तुझ माझा. हतबल झालो श्री गणा, आता आसरा तुझ माझा.
हतबल झालो श्री गणा, आता आसरा तूच माझा. हतबल झालो श्री गणा, आता आसरा तूच माझा.
याला तीन अंतरे दिले, तीन अंतरे. हा अंतरा माझा आहे, मी जो आता आता गायलाय तो नाही. पोशिंदा जगाचा असून मी उपाशी, खेळ चालला हा माझ्या नशिबाशी, मेहनत करून मी ठरलो रे दोषी, वैतागुनी मी घेतली अफाशी. कोकणातला शेतकरी करत नाही, तरी पण मी शेतकऱ्यांची भावना मांडण्याचा प्रयत्न केलाय. म्हणून म्हटलो, रोज पेपराच्या पानावरती असे मथळा एक तासा हो. काय सांगतात शब्दांचे जादूगार आम्हाला शब्द पेरायला, म्हणून म्हणतोय ऐका. मी आता मोठेपणा करायला नाही, मी निश्चितपणे जेव्हा ज्यावेळेस पुढची बारी होईल, कोणी फरमाईश केली तर निश्चितपणे गण हा पूर्ण करेल. आणि म्हणून जास्त वेळ नाही घेता बक्षीस आलेलं आहे, ते बक्षीस घेतो.